नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका मराठी यूट्यूब चॅनेलवर. 15 वर्षांची एक मुलगी आपल्या शेजारच्या मुलाच्या प्रेमामध्ये पडली होती. हे दोघेजणे एकाच शाळेमध्ये असल्यामुळे हे दोघेजणे पण घरातून शाळेच्या निमित्ताने बाहेर जायचे. बाहेर गेल्यावर या दोघांमध्ये प्रेमसंबंध व्हायचे. हे दोघेजणे बाहेर फिरायला जायचे, शाळेमध्ये अजिबात जात नव्हते. या दोघांचे प्रेमसंबंध खूप घट्ट बनत गेले. या दोघांना एकमेकांसोबत लग्न देखील करायचं होतं, पण यांच्या वयामुळे आणि यांच्याकडे पैसे नसल्यामुळे हे सर्व शक्य झालं नाही. पण नंतर त्या मुलीचं लग्न दुसरीकडे झालं, एका मजूरदारासोबत झालं. तो मजूरदार आपल्या बायकोला काही दिवस घरीच ठेवून तो कामाच्या निमित्ताने बाहेरगावी गेला. त्याची बायको पुन्हा एकदा आपल्या जुन्या प्रियकरासोबत बोलत होती, त्या प्रियकरासोबत ती भेटत होती. पण काही दिवसानंतर तिचा नवरा परत आला आणि तिने कधी विचार देखील केला नव्हता की तिच्यासोबत असं काही होणार आहे. या घटनेने फक्त भारत देश नाही तर आपल्या शेजारी असलेला नेपाळ देशसुद्धा हादरला आहे. ही घटना ऐकून तुमच्याही पायाखालची जमीनच सरकेल. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठे घडली ही घटना, सर्व काही सविस्तरपणे जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर 5 नोव्हेंबर 2023च्या रोजी नेपाळ पोलिसांना त्या चितवनच्या जंगलामध्ये एका महिलेची डेड बॉडी सापडली. ते डेड बॉडी म्हणजे त्या महिलेच्या अंगाचे 5 तुकडे झाले होते. ते तुकडे पोलिसांनी आपल्या ताब्यामध्ये घेतले. पण पोलिसांसमोर आता मोठे प्रश्न होते की नेमकी ही महिला कोण आहे, हिचा हत्यारा कोण आहे, हिचा खून कोणत्या कारणामुळे झाला, अशा प्रकारचे प्रश्न पोलिसांसमोर पडले होते. पण त्यापेक्षाही मोठा प्रश्न म्हणजे ही महिला भारतातील आहे, पण हिची हत्या आणि हिची डेड बॉडी ही नेपाळमध्ये झाली का? नंतर पोलिसांनी त्या महिलेच्या डेड बॉडीला पोस्टमार्टमसाठी पाठवलं आणि पोलीस आरोपीला शोधू लागले. तर ज्या पोत्यामध्ये त्या महिलेची डेड बॉडी होती तो पोतं होतं भारतातील, भारतातील म्हणजे बिहार या राज्यातील एका छोट्याशा गावामध्ये. तर नेपाळ पोलीस हे त्या गावामध्ये जाण्यासाठी निघाले होते. ते गाव म्हणजे बिहार राज्यातील मोतीहारी जिल्ह्यातील सुगोल हे गाव. सुगोल गावामध्ये नेपाळ पोलीस पोहोचले. नेपाळ पोलीस सुगोल पोलिसांना विचारपूस करतात, तर सुगोल पोलीस देखील एका महिलेला शोधत होते आणि ती महिला नेपाळ पोलिसांना सापडली होती. त्या महिलेचं नाव होतं जोशना. जोशना ही सुगोल गावाचीच राहणारी होती. आता सुगोल पोलिसांना देखील जोशनाचा तपास होता, पण जोशनाची हत्या का झाली आणि हत्या कोणी केली असा प्रश्न आता दोन्ही देशांच्या पोलिसांसमोर उभा होता. तर सुगोल पोलीस ठाण्यामध्ये जोशनाच्या आईने तक्रार दाखल केली होती की मागच्या 2 ते 3 दिवसांपासून ती बेपत्ता झाली आहे. ज्यावेळेस पण ती आपल्या मुलीला फोन करते तिचा फोन बंद दाखवत आहे आणि जावयाला विचारल्यास जावई पण टाळाटाळ करत आहे. अशामध्ये जोशनाची आई ही तिला शोधू लागली. शेवटी जोशनाच्या आईने पोलीस ठाण्यामध्ये तिची मिसिंग कंप्लेंट दाखल केली. आता पोलिसांना शंका होती ती म्हणजे जोशनाच्या नवऱ्यावर, कारण तोच आपल्या बायकोबद्दल विचारल्यावर काही ना काहीतरी वेगळेच बहाणे करू लागला. तर पोलिसांनी जोशनाच्या नवऱ्याला अटक केली. जोशनाच्या नवऱ्याचं नाव आहे अखिलेश कुमार. अखिलेश कुमार हा एक मजूरदार आहे आणि जोशना ही एक घरगुती महिला होती. ज्यावेळेस पोलिसांनी अखिलेश कुमारवर सक्ती दाखवली, त्याला विचारपूस केली, तर त्याने हा गुन्हा कबूल केला की त्यानेच आपल्या बायकोची अशी निर्घृणपणे हत्या केली आहे. पण जे कारण पोलिसांना त्याने सांगितलं ते कारण त्यापेक्षाही भयंकर होतं. तर ही घटना आजपासून 7 ते 8 वर्षा अगोदर सुरू होते. जोशना ही त्यावेळेस फक्त 15 वर्षांची होती आणि जोशना आपल्या शेजारी असलेल्या एका मुलासोबत प्रेमसंबंधामध्ये अडकते. जोशना आणि तो मुलगा दोघे एकाच शाळेमध्ये होते, घरा एकमेकांच्या आजूबाजूला होते, त्यामुळे हे दोघे जणे पण एकमेकांसोबत नेहमी संपर्कामध्ये असायचे. दोघेही शाळेच्या निमित्ताने घरातून बाहेर पडायचे, पण जास्त करून शाळेमध्ये जात नव्हते. हे दोघे जणे जास्त एकमेकांसोबत बाहेरच वेळ घालवत होते. यांची मैत्री आणि यांचं प्रेम खूप घट्ट झालं होतं. या दोघांना एकमेकांसोबत लग्न देखील करायचं होतं, पण या दोघांचीही आर्थिक परिस्थिती खूप खराब असल्यामुळे लग्न करणं शक्य झालं नाही. शेवटी 2019मध्ये जोशनाचं लग्न तिच्या घरच्यांनी एका मजूरदारासोबत करून दिलं. आता मजूरदारासोबत लग्न लावून देणं ते पण खूप लहान वयामध्ये, त्याचं कारण म्हणजे की जोशनाच्या मागे तिच्या 3 बहिणी आणि 2 भाऊ देखील होते. त्या कारणामुळे तिच्या घरच्यांना लवकरात लवकर आपल्या सर्व मुलींचे लग्न करून टाकायचे होते. जोशनाचं लग्न पण अखिलेश कुमार या व्यक्तीसोबत झालं. अखिलेश कुमार हा घरचा गरीब होता, पण दिसायला ठीकठाक होता आणि तो मजुरीचे दिहाडीचे काम करत होता. काही दिवस आपल्या गावामध्ये काम करायचा, पण गावामध्ये काम नसल्यामुळे तो जास्त करून पुणे, मुंबई अशा ठिकाणी जाऊन काम करत होता. लग्नाच्या 1 वर्ष हे दोघेही एकमेकांच्या सोबत राहिले. जोशना आणि अखिलेश कुमार या दोघांचा संसार खूप व्यवस्थित आणि सुरळीतपणे चालू होता. दोघांना कोणत्याही गोष्टीची कसलीही कमतरता पडत नव्हती. 2020मध्ये या दोघांना एक गोंडस मुलगी देखील झाली. आता मुलगी झाल्याच्या काही दिवसानंतर तिचा वडील म्हणजे अखिलेश कुमार हा आपल्या बायकोला आपल्या माहेरीच ठेवतो आणि तो कामाच्या निमित्ताने जातो पुण्याला. पुण्याला जाऊन तो काही महिने काम करणार होता आणि परत आपल्या गावी येणार होता. जोशना पुन्हा एकदा माहेरी जाऊन राहू लागली आणि माहेरी गेल्यामुळे ती आपल्या जुन्या प्रियकराला पुन्हा एकदा भेटली होती. हे दोघं पुन्हा एकमेकांच्या संपर्कामध्ये आले आणि दोघं पुन्हा एकदा एकमेकांना भेटू लागले, एकमेकांसोबत बोलू लागले आणि यांच्यामध्ये अनैतिक संबंधाशिवाय शारीरिक संबंध पण झाले होते. आता जोशनाला आपल्या नवऱ्यापेक्षा जास्त आपल्या प्रियकराला बोलाव, भेटाव आणि राहावं असं वाटत होतं. तिला आपल्या नवऱ्याची कोणतीही किंमत राहिली नव्हती, कारण नवरा 4 ते 5 महिन्यापासून तिच्यापासून दूर राहिला होता. पण 4-5 महिन्यानंतर अखिलेश कुमार हा आपल्या कामावरून परत घरी येतो आणि घरी आल्यानंतर तो ज्योत्स्नाला आपल्या घरी घेऊन जातो, आपल्या गावी घेऊन जातो. पण ज्योत्स्ना त्यावेळेसपर्यंत खूप एकदम बिघडून गेली होती. म्हणजे ते इंस्टाग्राम, फेसबुकवर व्हिडिओ अपलोड करून टाकू लागली होती. हे सर्व ज्योत्स्नाच्या नवऱ्याला आणि त्यांच्या सासरच्या लोकांना अजिबात आवडत नव्हतं. पण ते ज्योत्स्ना अजिबात ऐकायला तयार नव्हती. त्या कारणामुळे जास्त त्या लोकांनी जास्त तिला फोर्स पण केलं नाही की तू हे सर्व करू नको. पण ज्योत्स्नाला हे सर्व खूप चांगलं वाटू लागलं होतं. पण काही दिवसानंतर ज्योत्स्नाचा नवरा बघतो की ज्योत्स्नाचा स्वभाव हा खूप बदलल्यासारखा वाटत आहे. ती अगोदरसारखी अजिबात राहत नव्हती. ती जास्त करून आपल्या मोबाईलवर राहत होती. या कारणामुळे तिच्या नवऱ्याला शंका येत होती की हिचे प्रेमसंबंध कोणातरी सोबत चालू आहे. ज्यावेळेस त्या नवऱ्याने आपल्या बायकोचा फोन चेक केला तर त्यामध्ये शुभम नावाचा एका व्यक्तीसोबत ज्योत्स्नाची चॅटिंग दिसू लागली होती. ज्योत्स्ना आणि शुभम हे दोघे जण एकदम नवरा आणि बायकोसारखे बोलू लागले होते. ज्योत्स्नाने शुभमला खूप फोटो पाठवले होते, त्यामध्ये नको त्या प्रकारचे फोटो होते. हे पाहून कोणत्याही नवऱ्याला राग येईल आणि तेच झालं होतं अखिलेश कुमार सोबत पण. त्या दिवशी अखिलेश कुमारने आपल्या बायकोला बेदम मारहाण केली. ही मारहाण खूप भयंकर होती. ज्योत्स्नाची हालत खूप गंभीर झाली होती, पण तरी देखील अखिलेश कुमार हा थांबला नाही. त्या दिवशी तारीख होती 30 ऑक्टोबर 2023ची. रात्रीच्या वेळी अखिलेश कुमारने आपल्या बायकोची निर्घृणपणे हत्या केली. घरामध्ये असलेल्या लोखंडी रॉडने अखिलेश कुमारने आपल्या बायकोची हत्या केली. हत्या करून पण तो शांत झाला नाही. त्याने आपल्या बायकोचे एक नाही, दोन नाही तर 5 तुकडे केले आणि एका पोत्यामध्ये टाकले आणि तो पोतं त्याने त्याच रात्रीला गाडीला बांधलं. आपल्या मुलीला पण त्याने सोबत घेतलं आणि त्या रात्री तो अशा खतरनाक प्रवासाला निघाला होता की त्याने सरळ नेपाळ देश गाठलं. त्याने आपल्या बायकोची डेड बॉडी ही भारत आणि नेपाळच्या बॉर्डरवर फेकून दिली आणि आपल्या मुलीला घेऊन तो परत गावी आला आणि एकदम साधारणपणे राहू लागला. जर कोणी विचारलं तर सांगत होता की बायको माहेरी गेली आहे. पण माहेरचे लोक हे ज्योत्स्नाला फोन करू लागले. विशेष म्हणजे ज्योत्स्नाची आई ही त्याला वारंवार फोन करू लागली, पण ज्योत्स्नाचा नवरा कोणताही उत्तर देत नव्हता. शेवटी तिने पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आणि अशा प्रकारे ज्योत्स्नाचा जो हत्यारा होता, तिचा नवरा, त्याला पोलिसांनी अटक केली. पण हे सर्व झालं होतं अनैतिक संबंधामुळे. त्या अनैतिक संबंधामुळे एका महिलेने आपलं जीवन गमावलं आणि एका व्यक्तीने आपलं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं. बाकी तुम्हाला या सर्व घटनेबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच सत्य घटनेसोबत.